अशी गप्पा मारूया. लीला, झी मराठीवरची तुझी पहिली मालिका, पहिलीच मालिका, तीही प्रमुख भूमिकेतली. कसा होता आतापर्यंतचा प्रवास, काय सांगशील? इतकं तुला छान भरभरून प्रेम मिळालं, एवढ्या छान कुटुंबासोबत काम करण्याची संधी मिळाली, काय सांगशील?
खूपच छान अनुभव होता आणि खरं तर जेव्हा सिरियल मिळाली आणि हा प्रवास सुरू झाला तेव्हा मला नव्हतं वाटलं की इतक्या पटकन अ, लोकांना मी इतकी आवडेल आणि इतकं प्रेम मिळेल. सो सगळं खूप ओव्हरवेल्मिंग होतं आणि मला वाटतं की लोकांनी इतकं प्रेम दिलं म्हणूनच हा प्रवास इतका स्पेशल होऊ शकला माझ्यासाठी आणि पहिली मालिका आहे त्यामुळे ती कायमच स्पेशल राहील आणि लक्षात पण राहील.
किती छान.
वा. किशोर.
अ, नमस्कार. मला ह्या मालिकेने भरपूर शिव्या दिल्या, भरपूर अपमान दिले, अ, पण ते माझ्या कामाची पावती होती. अ, मला एक थोडंसं पर्सनल बोलायचं आहे. माझ्या आईची ही इच्छा होती की मी झी मराठीवर काम करावं. अनफॉर्च्युनेटली माझे आईबाबा नाही आहेत, पण मला एक वेगळीच गोष्ट सांगायची. मी या इंडस्ट्रीत जेव्हा पहिल्यांदी काम करायला सुरुवात केली आणि जी मी पहिली सिरियल केली त्यातली माझी पहिली आई इथे बसलेली आहे, अ, हर्षदाताई. तर अ, माझी आई नाही पण ही आई बघतीये की मी हळूहळू कसा प्रवास करतोय, त्या गोष्टीचा मला आनंद आहे.
वा.
तर thank you ताई. अ, म्हणजे तिने त्या काळात मला जो हात दिला होता, नाही गप्पच नाही मी बोलतो थोडं, त्यामुळे मी इथपर्यंत ही पायरी चढू शकलो आणि आता आज हापूस खातोय. त्याच्यामुळे <laughs> thank you so much आणि thank you so much Zee Marathi.
वा,
तुमच्या सगळ्या टीमनी मला ही संधी दिली. Thank you so much ताई. आणि अ, तुम्ही नवीन काहीतरी करताय असं ऐकलं मी. <laughs> Thank you so much.
धन्यवाद. आता आपण तेजस सरांकडून.